Hello friends, welcome to my channel Shubhu studio. आज मी माझ्या आजोबांच्या शेतामध्ये आले आहे.
हं.
आज आपण मोसंबीच्या बागात जाऊन माझ्या आजोबांकडनं मोसंबी आणि त्यांच्या झाडाची माहिती घेऊया.
हं. आज आपण टेमकर वस्तीवरती अ, बाबासाहेब टेमकर यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी खूप छान मोसंबीचा बाग लावलेला आहे. आपण त्यांना त्यांच्या बागाबद्दल माहिती विचारणार आहोत की अ, एवढ्या कमी वेळामध्ये एवढे छान झाडं झालेले आहेत आणि खूप चांगलं उत्पन्न ते याच्यामधून घेत आहेत. तर आपण त्यांना प्रश्न विचारूया आणि बागेबद्दल माहिती थोडक्यात सांगतील. सांगा.
आज आपण ही जी बाग बघू लागलो ही जानेवारी जून दोन हजार बावीसला लागवड झालेली आहे. आणि ह्या बागेचे वैशिष्ट्य म्हणजे आपण साडेतीन वर्षामध्ये तिला फळधारणा धरलेली आहे. आणि ही बाग धरताना आपण ह्या बागेला पहिल्यापासून इनलाईन लॅटरल टाकलेले आहे आणि आता तीन तीन लॅटरल टाकून आपण तिला पाणी देतोय. आणि याचं असं अं, वैशिष्ट्य आहे, ही अं, काटलगोड म्हणून व्हरायटी आहे आणि ही जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये निघेन तर अपेक्षित उत्पन्न आपल्याला याच्यापासून एक ऐंशी टनापर्यंत उत्पन्न मिळायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. दोन हजार चोवीसशे झाडं आहे, दोन हजार झाडं हे फळावर आहे आणि ऐंशी टनापर्यंत आपल्याला उत्पन्न मिळेल.
हम्म. हम्म.
कृषी विभागामध्ये होतो आणि अगोदर ही बाग लागवड माझी पत्नी आशाबाई टेमकर आणि सुनबाई प्रियांका टेमकर यांनी बघितली.
हम्म. हम्म.
त्यांनीच ही बाग आतापर्यंत सांभाळलेली आहे आणि आता मी रिटायर झाल्यानंतर मी आता ती बाग बघतो आहे.
हम्म. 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 छान. याची काळजी कशा प्रकारे घेता तुम्ही बागेची?
हिला आपण दर दोन तीन दिवसाला पाणी देतो आणि आतापर्यंत कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत टाकलेलं नाही, फक्त शेणखताचा वापर करतो.
हम्म. हम्म. हम्म.
जे गवत निघतं ते या ठिकाणी कापून टाकतोय आणि त्या गवताचंच या ठिकाणी खत बनत आहे.
हम्म. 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 आता गवत काढण्याचं काम तुम्ही केलेलं आहे नाही का?
ते दाखवतो तुम्हाला.
एकदम स्वच्छ असा बाग हा दिसत आहे. हे आमचे लखन मामा आहे आणि यांनी लखन मामा आहेत, यांनी इथे गवत काढलेलं आहे छानपैकी. हे जे मशीन दिसत आहे त्या मशीनद्वारे यांनी एका दिवसात गवत बरंच गवत काढलेलं आहे.
एक एकर
आपण त्यांनाच विचारूया त्यांनी कसं केलेलं आहे, त्या मशीनचा रिव्ह्यू कसा आहे. इथे लेबर भेटत नाही गावाकडे, त्याच्यामुळे मशीनचा वापर करून गवत काढणे काढण्याचे काम केलेले आहे. तर लखन मामा, कसं राहिला रिव्ह्यू मशीनचा? कसं चालतं मशीन?
मशीन एकदम चालायला छान आहे.
हम्म.
वेट पण सर्वसाधारण माणूस चालवू शकतो.
हम्म. मशीनचं वजन जास्त आहे का? पाठील लावलेलं आहे ना मशीन? बघू तुमचे मशीन कसं लावलेलं आहे पाठील.
नाही, वेट कमी आहे त्याचं.
हां,
मिनिमम सात सात किलोपर्यंत असेल.
सात किलोपर्यंत.
हां, पेट्रोलवरती चालतं.
आणि कशावर चालतं ते? पेट्रोलवर चालतं, डिझेलवर चालतं?
पेट्रोलवरती.
पेट्रोलवर चालतं.
हो,
आणि कसं गवत काढले तुम्ही? आम्हाला काढून तरी दाखवा.
चला तुम्हाला दाखवतो.
चला आपण एका ठिकाणी गवत काढू. हं.
नळी नळी.
हं.
नाही ना, पुढे काय होतं नाही, पुढे पुढे
बघा आता मशीनने गवत काढायचं काम चालू आहे.
चालू थोडं थोडं.
पाहू शकता तुम्ही, इथलं सगळं गवत एका सेकंदामध्ये इथून निघालेलं आहे. आता पुढचं गवत ते काढताय, आपण व्हिडिओ करूयात त्यांचा. काढा लखन मामा.
बस बस. तू सांग, आम्ही ट्रॅप लावलेले ते दाखव.
ड्रीपमुळे पाण्याची बचत होते.
फळमाशीसाठी ट्रॅप लावलेले.
हा, पाण्याची बचत होते है ना. तुम्ही तुम्ही नवीन विहीर पण केली ना?
हो.
पाणी लागलं का तुमच्या विहिरीला?
हो.
लागलं?
बॉटल आणल्या ते त्याच्यात वडील
किती पाणी लागलं काय? रवि भैया, आप यहाँ पे काम करते हो, कैसे लगता है आपको यहाँ पे काम करके?
हाँ हाँ, अच्छा लगता है, अच्छा लगता है।
अच्छा लगता है.
हाँ,
आप क्या क्या काम करते हो यहाँ पे?
इधर पानी छोड़ने का, खुरपने का, वही काम करते हैं।
वही काम करते हैं.
हाँ
आ, आपने बाग अच्छी हुई अभी?
हाँ, ये साल अच्छी है।
ये साल अच्छी है, है ना?
हाँ, पिछले साल कम थी, ये साल अच्छी है।
अभी ये अच्छा, ये साल अच्छी है.
हाँ,
अगर अच्छा भाव मिला तो अच्छा रहेगा आगे, है ना?
चलेगा।
हम्म हम्म, ठीक है.
आमचा मोसंबीचा बगीचा आहे आणि आम्ही आधुनिक पद्धतीने शेती करतो.
हम्म
अ, सगळ्याला आम्ही ड्रीप केलेला आहे, त्यामुळे पाणी खूप कमी लागतं आणि पाण्याची पण बचत होते.
हम्म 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 हम्म. आणि अ, भाजीपाला वगैरे कसं आहे, तुम्ही विकत आणता का तुमच्या शेतातच पिकवता?
नाही, भाजीपाला आम्ही सगळा आमचा घरचाच असतो. आम्ही घरीच भाजीपाला, बिना फवारणीचा भाजीपाला असतो आमचा.
अरे वा. हम्म
पपईचं झाड पण आलेलं आहे आणि त्याला खूप पपया लागलेल्या आहे, खूप मोठ्या मोठ्या.
हम्म हम्म
ट्रॅप बघतोय, हा आपण घरच्या घरी तयार केलेला आहे. हा ट्रॅप हा फळमाशीचा आहे. ह्या झाडांना जी फळमाशी लागते त्याच्यासाठी आपण इथं एक लूर वापरलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला दिसू लागलं की इतके किडे याच्यामध्ये कोणतीही फवारणी करता जमा झालेले आहे.
हम्म
आणि हे आमची सई पण त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे.
तर आमच्याकडे अशा खूप बॉटल्स होत्या.
हम्म हम्म हम्म
तर अजून ह्या साईडनी अशा टाईपचं हे कट केलं आणि वरतून एक छिद्र पाडलं आणि मग त्याच्यात एक तार टाकून वडीमध्ये अटकून वडी त्याच्या आत टाकली आणि मग नंतर हे ट्रॅप आम्ही चार चार झाडं सोडून लावले.
हम्म हम्म. अच्छा. आणि हे तुम्ही तारा आणि हे अ, बांबू कशासाठी लावले?
ते दादा सांगा.
का फळं जास्त लागलेले त्याच्याहून आहे ना हे तार असे लावलेले इथं.
हा, तार आणि काय लावले तुम्ही? बांबू.
हा, बांबू.
हम्म हम्म. तार आणि बांबू लावलेला आहे, है ना?
हा,
कशासाठी लावले ते?
ते ना झाड खाली पडू नये.
हम्म, झाडांना वजन जास्त झालं मोसंबीचं, नाही का?
हो.
हम्म. तू मोठी झाल्यावर तू शेती करणार का?
हो.
तुला आवडते का शेती?
हो.
हो ना? अभ्यास पण करायचा आणि शेती पण करणार ना?
आता हे व्हिडिओ तुला दर वर्षाला दाखवावं लागेल.
हा. <laughs> आपण बघू शकतो या झाडाला किती मोसंब्या लागल्या आहे. हे एकच झाड आहे आणि ह्या एका झाडाला किती साऱ्या मोसंब्या इथे लागलेल्या आहे. जवळपास चाळीस किलो मोसंबी फक्त एका झाडाला निघेल अशी अपेक्षा आहे. <clears throat> बघू शकता तुम्ही कसे घड लागलेले आहेत मोसंबीचे. हे बघा, आजोबांनी लावलेल्या झाडाचे फळं हे नातवंड चाखत आहे तिथे. <laughs>
मित्रांनो, चला या मित्रांनो, इथे मोसंबीची पार्टी करायला.
मित्र
अरे तुमच्या शेतामध्ये हुरडा पार्टी होती की नाही?
हा
होती.
आम्हाला बोलवणार की नाही?
बोलू ना.
ना
बोलवणार. थांबा थांबा, थोडं स्लो चालू.
हे हे दाखवा असं.
इथे इथे काही
इथे पपईचं झाड आहे.
अरे वा वा, पपई तर किती छान लागलेल्या आहेत त्या.
हो,
वा वा वा, छान.
आणि काही स्कूलचे मुलं इथे ना पिकनिक करायला सुद्धा येतात.
हम्म. जसे की तुम्ही है ना.
हा हो. चला विहिरीचा
हे बघ किती मोठं घड लागलेलं आहे मोसंबीचं. हा
दादा,
सांग.
हे आमच्या आजीने ड्रॅगन फ्रूट लावलेले आहेत.
हम्म.
म्हणजे आमच्याकडे रोप करणं तयार करण्याचं काम चालू आहे.
रोपं तयार करण्याचं काम चालू आहे. हम्म. इकडचं गवत अजून काढणं चालू आहे. अजून भरपूर गवत काढायचं बाकी आहे. थोड्या दिवसात आता ड्रॅगन फ्रूटची पण शेतीचा एक प्लॉट करून बघायचा आहे. किती सक्सेसफुल होतो ते बघता येईल. आता आपण विहिरीकडे आलेलो आहे. नवीन विहीर अजूनही बनवलेली आहे.
हे बघा, ही नवीन विहीर आहे.
नवीन विहीर कशी आहे तुम्हाला दाखवते. आमच्या विहिरीला किती पाणी लागलं ते दाखवते.
शिवाय टाका. हे बघा, बघा किती पाणी लागलं आहे विहिरीला.
अरे शेवाळ्या झाल्या.
हम्म.
आणि जरी आपण
किती किती खोल आहे विहीर तुमची?
किती खोली आहे?
पंच्याऐंशी फूट.
पंच्याऐंशी फूट.
पंच्याऐंशी फूट.
आणि आणि
बापरे. आणि किती पाणी आहे सध्या आता विहिरीमध्ये?
आता पंधरा फूट आहे, सत्तर फूट पाणी आहे.
सत्तर फूट पाणी आहे.
आणि जरी आपण आहे ना एक दिवसासाठी याला विहिरीच्या पाण्याला उपसायला ठेवलं तरी ते उपसत नाही.
हम्म. आणि हे काय इथे?
फिल्टर
फिल्टर.
फिल्टर
फिल्टर आहेत.
फिल्टर युनिट
हा, इकडे पण मोसंबीचा बाग आहे. टोटल किती आहे मोसंबीचा बाग?
दोन हजार चोवीसशे दोन हजार चार.
चोवीसशे झाडं.
दोन हजार मम्मी
हे कशाचं मग?
हम्म
दोन हजार. हे बघा किती मस्त मोसंब्या लागलेल्या आहेत.
हम्म. हे दादा शेतामध्ये पण सायकल फिरवत आहे.
आणि आणि इथे हे आहे नागिनीचं
खाली पाहून चालत काहीतरी अडकलं.
नागिनीचं पान.
पान, हे माझ्या आजूने लावलेलं आहे.
हम्म.
आणि हे इकडच्या साईडचं आहे आवळ्याचं झाड.
आवळे तर काही दिसत नाही, तुम्ही काढून घेतले का आलेच नाही याला?
हो, मागच्या वेळेस त्याला काही शंभर की अं, पंधरा आवळे आले होते.
दोन हजार दोन हजार
<laughs>
आणि इकडे आम्ही हे इकडे
भेंडी दिसते ही, वांगे दिसतात हे.
हो आम्ही ह्या
भाजीपाला इथे लावता काय तुम्ही? मिरच्या बिरच्या दिसताय इथे तुमच्या.
हो आणि इथे दोन किचन गार्डन आहे.
हा, तुम्ही किचन गार्डन बनवलेलं आहे.
हो हो
मग बाहेरून भाजीपाला आणता का नाही तुम्ही काही विकत?
आणतो.
हा, हे काहीतरी ही मोठी मोसंबी आलेली आहे का तुमच्याकडे?
नाही आणत, नाही आणत नाही, मोसंबी नाही, हे पपनस आहे.
काय आहे हे?
पपनस
पाच
हे मोसंबी सारखं दिसतं पण मोसंबी नाही आणि हे पपनस आहे.
हा
अच्छा, एवढं मोठं फळ आहे हे.
हो
बाप रे बाप. आणि ते तर किती सारे लागलेले आहे तुमच्या झाडाला.
हो हो
आणि हे शेवगा आहेत काय?
हो
हो इकडे हा शेवगा.
वा वा वा, छान छान छान.
मागच्या एक दोन वर्ष त्याला शंभर की दोन दोनशे दोनशे दोनशे
दोन हजार दोन हजार दोन हजार
हं,
दोनशे शेवग्याच्या
आले होते.
दोन हजार.
शेंगा सब प्रत्येक झाडाला लागल्या होत्या.
हं. मग आता तुमच्या अजूनही हे शेत छान लावलेलं आहे, मग आता हे शेत जपण्याचं काम कोणाचं आहे?
आमच्या दोघांचं, सॉरी दोघांचं नाही तिघांचं.
व्हेरी गुड, तिघांचं. व्हेरी गुड, तिथं बरोबर आहे ना, तुमच्या सगळ्यांचं आहे है ना?
हो.
अजूनही झाडं लावले तुम्ही, त्याला पाणी घालायचं काम केलं पाहिजे. चला आता
आता आणखी एक गोष्ट दाखवू, हे बघा इथं.
इकडे या ना.
इकडे या ना, मला मला काही छोटेपणीची बात सांगायची, या ना.
आंबे.
असं सांगू, जेव्हा आहे ना आमच्या आजूचे आजू आमच्या आजू.